मोडनिंब येथे दीड दिवसीय वैष्णव मेळावा संपन्न. वैकुंठवासी हरिभक्तपरायण गणपत रामा सुर्वे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त मोडनिंब येथील संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरात दीड दिवसीय वैष्णव मेळावा संपन्न झाला. संत श्रीपाद बाबा व संत रामदास बाबा यांच्या आशीर्वादानंतर हरिभक्तपरायण गुरुवर्य चंद्रहार महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा दीड दिवसीय वैष्णव मेळाव्यात बारा मार्चला बुधवारी चार वाजता या मेळाव्यास सुरुवात झाली. पाच ते सहा या वेळेत प्रवचन, सहा ते आठ या वेळेत हरिपाठ, तर रात्री आठ ते दहा या वेळेत हरिभक्तपरायण गुरुवर्य तुकाराम महाराज घुगे यांचे हरिकीर्तन संपन्न झाले. तर गुरुवारी तेरा मार्चला सकाळी सात ते आठ चिंतन, तर सकाळी दहा ते बारा या वेळेत हरिभक्तपरायण ओंकार महाराज बाबर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या वैष्णव मेळाव्याची सांगता करण्यात आली. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या वैष्णव मेळाव्याला पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी संत श्रीपाद माऊली वारकरी शिक्षण संस्था व संत श्रीपाद माऊली साधक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूंनी केले कोडे, माता हात ठेवल्या नवे बीची वाईडे. मुक्ताबाई सांगते ना सूर्याते दाखोनी. काय सांगते ती मुक्ताबाई? ना सूर्याते दाखोनी, गगनाते चोरोनी, कानाचे पडदे दूर सारोनी, दिले बोधून निज तत्व. ते निज तत्व माझ्या कानामध्ये पेर केली आणि एकदा ती कानामध्ये पेर झाली आणि कानामध्ये पेर झाल्याच्या नंतर मावळवित विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाची बिनविकासू वंदू. आता माऊली ज्ञानोबाराय सोळाव्या त्याच्या सुरुवातीला म्हणतात, माझ्या जीवनामध्ये नवल रूपी श्री गुरु चंडांशू सूर्य उगवला आणि अज्ञान काय झालं, हरपून गेलं. वनात वसंत आणि जनात संत. वनात जर वसंत जर आला तर वनाची दुर्दशा जाते आणि जीवनात जर संत जर आला तर आपली दुर्दशा जाते. विठ्ठल. आंब्याला कोणत्या महिन्यात बार येतो? आंब्याला पौष महिन्यात बार येतो. आंब्याला पौष महिन्यामध्ये बार येतो त्यावेळेस काय क्रिया होते तर खनिज जमिनीमध्ये A vitamin, B vitamin, C vitamin भरपूर प्रकारचे खनिज असतात आणि ते खनिज त्या जमिनीत पाणी दिल्याच्या नंतर त्या पाण्याच्या द्रव रूपानं ते खनिज खोडात जातात, खोडातून मोठ्या फांदीत जातात, मोठ्या फांदीतून बारक्या फांदीत जातात आणि बारक्या फांदीतून तौराच्या वाटेने बाराच्या वाट माध्यमातनं त्याला काय होतो, बार फुटतो. बार फुटल्याच्या नंतर तो तौर फुटल्याच्या नंतर बार तौर मोर काय म्हणायचं तेवढं म्हणा. ते फुटल्याच्या नंतर कैरी ज्वारीच्या दाणे एवढी होते, ज्वारीच्या दाणे एवढीची झालेली कैरी हरभरा एवढी होते, चिचुक्या एवढी होते, लिंबा एवढी होते, कांदे एवढी होते, नंतर पेरू एवढी होते आणि नंतर मोठी कैरी होते चांगली. मला सांगा, मोठी झालेली कैरी जर देठ देठाला धरलेली कैरी जर खाली जर पडले तर देठाला सोडलेल्या कैरी नांगरलेल्या वावरात जर पडली तर त्या कैरीचं काय होतं? पण होतं का ज्यूस होतो? पण आणि ज्यूस एकच ना. काय होतं? ज्या कैरीने देठ सोडलं त्या कैरीचं काय होतं? पण होतं का ज्यूस होतो? हा काय होतं? लोणचं, गुळांबा, रोटी, काय होतं? काहीच होत नाही. जोपर्यंत त्या कैरीने देठ धरलेलं आहे तोपर्यंत ती परिपक्व दशेला जाते. आणि जर त्या कैरीने जर निम्म्या निम्म्या दशेत जर त्या कैरीने देठ जर सोडलं तर त्या कैरीमध्ये रस उतरत नाही. जर कैरीने जर निम्म्या अवस्थेमध्ये जर देठ जर सोडलं तर त्या कैरीत रस उतरत नाही. आणि साधकाने अर्ध्या साधनेत जर संप्रदाय सोडला तर बोध उतरत नाही. विठ्ठल विठ्ठल. बोध जर उतरावा असं जर वाटत जर असेल देठाला धरून राहावं. बोध उतरावा असं जर वाटत असेल तर डीपीवरची लाईन आपल्या घरामध्ये यावी. तुमच्या घरामध्ये लाईट आहे, डायरेक्ट आकडा टाकून घेतला का मीटर टाकून? आकड्यानी लाईट घरात आली का मीटरनी? कुणा कुठं कुणा कुणाकडे मीटर आहे बघ तिचं? आमच्याकडे नाही बुवा. तुमचं काहीतरी वेगळं आहे, आमचं वेगळं आहे का? आमच्या गुरुवर्य धनराज बाबा पाटील म्हणतात तुमचं नाही खोटं आहे, ते आमचं काही खोटं असू दे पण तुझं खरं काय ते सांग, तुझं खरं काय ते सांग. आमचं लाख मोलाचं खोटं असू दे सगळं, पण तुझी खरी गोष्ट काय ती सांग. खरं नाही, बाजारामध्ये खरं भेटत नाही, फक्त साधू संतांकडे खरी गोष्ट मिळते, खरी वस्तू फक्त संतांजवळ मिळते. आणि संत जीवनामध्ये यायला कोट्य जन्माचं पुण्य लागतं. विठ्ठल विठ्ठल. संत निळोबारायांच्या जीवनामध्ये संत आले, तुकोबाराय आले. निळोबाराय म्हणतात माझ्या साधू संतांना, माझ्या तुकोबारायांना माझ्या जीवनामध्ये काला केला आणि काला केल्याच्या नंतर मला तो प्रसाद दिला आणि तो प्रसाद हळूहळू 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 ढाळे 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 केतुलेली एक वेळी तो सर्व साधकांना दिला आणि त्या साधकाचा त्या प्रसाद दिल्याचा अनुभव मला आला.
काय अनुभव आला? लाही शीत लागत हाती आणि दोष देखोनी त्या पळती, दोष राहतच नाही. कारण ज्या वेळेस अष्टसात्विक भाव होतात, आतले दोष बाहेर निघतात सगळे. मळ, विक्षेप आणि आवरण हे तीन दोष त्या अनुग्रहाच्या नामानं बाहेर निघतात. या देवाचे देवाचे भरता वारे, या देवाचे देवाचे भरता वारे, प्रेमाचे प्रेमाचे ते खरे, गुरु करीती करीती वेळे काळे, स्वामी तुकया गुंतविले, तुकया गुंतविले, स्वामी तुकया गुंतविले. तुकोबाराय म्हणतात अनंत युगाचा देवारा, निजबोधाचा घुमारा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा. तुकोबाराय म्हणतात ज्या दिवशी जीवनामध्ये बाबाजी चैतन्य आले त्या दिवशी काला झाला. निळोबाराय म्हणतात ज्या दिवशी माझ्या जीवनामध्ये तुकोबाराय आले त्या दिवशी काला झाला. निळोबा तुकोबारायांची परंपरा श्रीगोंदा नावाचा जिल्हा आहे, शेख मोहम्मद बाबा नावाचे संत आहेत आणि त्यांनी योग संग्राम नावाचा ग्रंथ लिहिला, योग संग्राम. आणि त्या योग संग्रामामध्ये मी त्या दिवशी श्रीगोंद्यामध्ये विकत घेतला तो ग्रंथ, सहज बाबा पान उघडलं, सहज चौदावा अध्याय निघाला आणि अठ्ठ्याऐंशी क्रमांकाची लगेच ओवी सापडली. आज पण योग संग्राम उघडा, ज्यांना प्रबोध झालेला आहे ना, ज्यांना प्रबोध, त्यांनी योग संग्राम उघडा. आठ चौदा क्रमांकाचा अध्याय, अठ्ठ्याऐंशी क्रमांकाची ओवी काय सांगते ती मला फोन करून सांगा. विठ्ठल विठ्ठल. कारण कारण मी आता नवीनच घेतला, ती माझी पाठ नाही झाली, पण त्याचा अर्थ चांगला कळालाय मला. विठ्ठल विठ्ठल. जीवनात काला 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 फक्त आणि फक्त नामानेच होतो, नामाशिवाय जीवनात काला होऊ शकत नाही. तुम्ही किती साधना करा, किती पण साधना करा, किती देवदेव करा, जर नाम जर नसेल ना, आमचे पाटील बाबा सांगत असतात लई चांगली दिसायला बाई पण नाक नाही, लई काय ती करावी बत्तीस लक्षणे, नाक नाही ती वाया गेले. तसं तुमच्याकडे चांगला सुंदर परमार्थ असू द्या, पण तुम्हाला जर नाम रूप न जर नाक जर नसेल तर तुमच्या परमार्थाला काय करायचं, काय करायचं तुमच्या परमार्थाला? अहो तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत पण नाम नाही. तुमच्याकडे काहीच गोष्टी नसू द्या पण तुमच्याकडे नाम असू द्या, तुमच्या जीवनात काला झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला.
म्हणून ज्या नामानं ज्या नामानं जीवनामध्ये काला होणार आहे त्या भगवंताचं नामस्मरण करून विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. काला करीती संतजन सवे त्यांच्या नारायण वाटे आपुल्या निज हस्ते भाग्याचा तो पावी येथे. भाग्याशिवाय जीवनामध्ये काला होऊ शकत नाही. भाग्याशिवाय जीवना भाग्याशिवाय जीवनामध्ये संत येत नाही आणि संत आल्याशिवाय जीवनामध्ये काला होत नाही. जीवनामध्ये जर काला व्हावा असं जर वाटत जर असेल तर संत जीवनामध्ये यावा आणि संत हा बहुत सुकृताच्या पुण्याईनं सा, साधू जीवनामध्ये येतो, संत जीवनामध्ये येतो आणि पापानं जीवनामध्ये बोवा येतो. पाप जर जीवनामध्ये वारे चोईकडे मुख पसरोनी कडे वाहती त्या धारा घ्यारे दोई शंभू परागा वारे दोईकडे मुख पसरोनी कडे. तुका म्हणे हाती सोपानिक गुरु निधी एका तुम्ही वारे दोईकडे मुख पसरोनी कडे ते धरिला कृष्ण म्हणे अवघाजनी प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम वाकोलिया ब्रह्मादिका भूतम काला वाटू एकमेका वैष्णवनिका तुका म्हणे भूमंडळी आम्ही बसे काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. आम्ही जात तुम्ही कृपा द्यावी, सकला सांगावी विनंती माझी.
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय, सच्चिदानंद रामदास भगवान की जय. हॅलो. शिंके.